आज व्हिडिओ करायचा विषय म्हणजे मी आणि माझे दोन मित्र, ते बी बेरोजगारच आहेत. आम्ही सगळे आज करवंद काढायला आलो आहे सोनाळे या डोंगरावर. तुम्ही हा पाठीमागचा व्ह्यू बघू शकता, सोनाळी डोंगराचा व्ह्यू आहे हा. आज काय कामं नसल्यामुळे, तशी आधी पण कामं नव्हतीच, घरातल्यांनी काय आता विचारायचं बंद केलं आहे, काय करतास ते करा जाऊन सांगितलं आहे. त्यामुळं अशा तशा इकडे तिकडे शिव्या खाऊन आम्ही आज करवंद काढायला आलो. येताना काय पेट्रोलला पैसे नव्हतं, मित्राचा एक ई एम I द्यायचा आहे, त्यातलं पन्नास रुपयाचं आम्ही पेट्रोल लागलं आहे. पेट्रोल लागून निडरू या गावात एका मित्राकडे गेलो सरबत प्याय, ते बी फुकटचाच. तिथनं आम्ही आता सोनाई डोंगरावर करवंद काढायला आलो आहे. तुम्हाला दाखवतो ती मग दोन मित्र काय करायले. चला, कुठं राहायचा? आईला भारताकडे मोबाईल घेऊन येताना ऊनच येते आहे काय? भारताकडे जरा दैवी शक्ती अशी वाटायले, तरी बेरोजगार आहे.
डिवाइन पॉवर.
ह्यो एक
सूर्यदेव हमेशा मेरे साथ है.
Tejas Patil, B Tech engineer, C S style. ह्यो दुसरा मोटिवेशनल स्पीकर, ज्यांना आम्हाला I S आणि I P S व्हायची स्वप्न दाखवलेली, ती तुम्हाला मोटिवेशन दुसऱ्या व्हिडिओ सांगतो.
प्रशांत वाघ.
मग काय म्हणा, बोल, काय मोटिवेशन आज तुझं काय?
लवड्या तसं नाही रे ती. <laughs> आता काय गाणं बोल तसं लवड्या, तू आधीच एवढं बोल तेवढंच बोल म्हणलं तुला.
असू दे, बोल. हा, मोटिवेशन काय आजचं तुझं?
नवीन कर व्हिडिओ, तसं नको करू, थांब.
मोटिवेशन आहे,
आयुष्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेव, सल्ला देणाऱ्यांना लांब कर आणि सपोर्ट करणाऱ्यासनी जवळ कर. कारण अडचणीच्या वेळी सल्ला देणारे सल्ला देऊन जातात आणि सपोर्ट करणारे फक्त न बोलता पण सपोर्ट करतात.
बरोबर आहे, बरोबर आहे भावा. भारत, तुला याच्यावर काय म्हणायचं आहे?
जिंदगी झंड है फिर भी घमंड है.
नाही, जरा ऐकू यायला नाही तुझं.
जिंदगी झंड है फिर भी घमंड है.
बरोबर बरोबर. ह्या करवंद काढून तर झाल्यात खऱ्या, तेजस बघा करवंद काढाय धडपड आला एवढा. आणि दुसरा बघा किलोभर करवंद खाल्ल्यात आणि आता ध्यानाला बसलाय. मनी नाही भाव आणि देवा मला पाव.
चालू आहे. हे बघा आमची करवंद. करवंद जर आम्ही जमा केल्यात. आता चला घरला गेल्याला बरं.
करवंद काय निघाणार ना आता.
तर काय यानं खाली न खाऊन ध्यानाला बसला आता. हा याला करवंद काढून आता घराकडे प्रस्थान केलेलं आहे. हा याला दम भरला बाबा. सगळ्यात जास्त परशागर करवंद भारत्यानंच काढल्यात हा काय या वाघानच.
काढून काढून हात दुखलेत माझे.
हा होय, गाडी जरा लावल्या दोन किलोमीटर लांब. त्या गाडीला नाही किल्ली. गाडी हाय का आता गेल्या. जर समज भारतीय गाडी गेली तर इथनं चालत जाय पाहिजे चार पाच किलोमीटर.
हात करून जायचं
<laughs> हात करू
पण थांबायचं नाही.
वाघ गाडी हुडकत कसा पळालाय बघ.
आ आहे की परशागड.
हाय की माझ्याकडे हाय करवंद. आईला भारत्या गार दिसेल की रे काहीतरी.
पैसेच नाहीत रे, पगारच नाही झाला, होल्डच झाला.
पैसे पगार होल्डवर तर रे.
वाघाचा पगार होल्डवर आहे.
वाघ जरा ई एम आयच्या खाली जरा दबलाय वाटतं.
आता वाघ कर्ज काढणार आणि वाघीण हप्ते भरणार.
काय करणार नवीन नवीन
आता वाघ कर्ज काढणार आणि वाघीण हप्ते भरणार.
असा विषय केला रे तू. आईला करवंद खाऊन डुलाला की रे हो. बॉडी बॉडी बघता बघा युट्यूबरची बॉडी हे बघ, मोटिवेशनल स्पीकरची बॉडी आहे.
गाड्या
गाडी तर आहे
गाडी बघ दिसते काय कॅमेरा.
नाही एवढी, जरा जरा दिसते.
वाघ तपस्या करणार.
काय जरा घाम आल्या, वार लागल्यावर कसलं गार वाटाली आता.
वाघ आता तपस्या करणार.
शर्ट काढ की नसता आणि गार कसं वाटते बघ.
शर्ट काढून वाघ आता तपस्या करणार.
वाघान साडेतीनशे किती साडेपाचशे रुपयाचं लॉकेट घेतलंय आणि मिशीवर आहे अडतीस रुपयाला एक.
जिथे राम तिथे हनुमान.
करवंद खाऊन वाघ ध्यानाला बसलाय. खरं वाघाची आंघोळ नाही अजून. काय तर म्हण रे मोठ्यान.
कसे शर्ट काढून बघ, लय भारी वाटाली गार.
होय का? खिरीच्या डब्यात करवंद भरल्यात.
कट कर, बस कर.
आता आम्ही करवंद काढून पिशवी भरलेली आहे. आता चाललोय घराकडे. ही आमची राणी,
रात राणी
म्हणजे जिथं जाईल तिथं आमच्या बरोबर असणारी
लवकर राणी.
ही गाडी. आपण हे कुठं कुठं घेऊन फिरलाव नाही गाडीला, बल नसताना पाहिजे तिथे. तर आता आम्ही व्हिडिओ इथंच थांबवतो. इथं रस्ता पुढं चांगला नाही, नाहीतर यूट्यूब चॅनल आता यूट्यूबर्स रस्त्यावर लोळाय नको.
नंतर दुकान करा.
तर चला आम्ही इथं आता थांबवतो. महाराज चला. अरे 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 पुढं बघ. अरे अरे, चालला व्हिडिओ चालू करतो.